नमस्कार, B P S A Vichardhara या यूट्यूब चॅनलवर मी अमित आपलं स्वागत करतो. आज महाराष्ट्राच्या करोडो मनांवर अधिराज्य करणाऱ्या राजा शिवछत्रपती यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, विनम्र अभिवादन. महाराजांच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना गोब्राह्मण प्रतिपालक म्हणायचं का मग कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक म्हणायचं, याचा निर्णय तुम्ही प्रेक्षकांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर घ्यायचा आहे. साथियो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक पैलूंचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा अनेक पैलूंनी अनेक विद्वानांनी अभ्यास केलेला आहे. अनेक विद्वानांनी त्यांच्या शौर्याचा, गडांचा, किल्ल्यांचा, त्यांच्या युद्धांचा, त्यांच्या राजनैतिक नीती सामर्थ्याचा, रणनीतीचा अनेक पैलूंनी अभ्यास केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा त्यांचं चरित्र किंवा त्यांचा कार्य कार्यभार आणि एकंदरीत त्यांची कार्यकाल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या समीक्षेच्या आधारावर बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. तीन मे एकोणीसशे सत्तावीस या रोजी ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. आणि ह्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, एवढे चांगले राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले, परंतु ते लयाला का गेले? कारण ह्या राज्याचा सर्वांना सारखा अभिमान नव्हता. काहींना ते राज्य नकोच होते. हा संदर्भ doctor Babasaheb Ambedkar volume speeches and volume volume number अठरामध्ये आलेला आहे. बाबासाहेब असं म्हणतात की अनेक लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याविषयी आपुलकी नव्हती. मग ही लोक कोण होती? का आपुलकी नव्हती त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याविषयी? या संदर्भानं बोलत असताना आठ मे एकोणीसशे पंचावन्नला मुंबई या ठिकाणी एका भाषणामध्ये बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले, की शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ या मंडळामध्ये ब्राह्मण होते. ते मरा ते लोक मराठ्यांना आपल्या एका पंक्तीमध्ये जेवायला बसू देत नव्हते, त्यांची हरकत असायची. बाळाजी आवजी हे जे गृहस्थ होते अष्टप्रधान मंडळामध्ये, त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितलं की तुम्ही राज्याभिषेक करणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला राजा म्हणून बरेच लोक मान्यता देणार नाहीत. किंबहुना बाबासाहेब आंबेडकर त्या भाषणामध्ये असंही म्हणाले, मोरोपंत पिंगळे हा जो प्रमुख अष्टप्रधान मंडळातला प्रधान होता त्यानं असं सांगितलं की अरे शूद्रा, तू आमचा राजा होणार का? अशा पद्धतीचे उद्गार बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी सांगितलं की एवढा द्वेष या अष्टप्रधान मंडळामधल्या ब्राह्मणांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल होता. आणि मग म्हणून बाळाजी आवजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची वंशावळ ही राजस्थानमधून बनवली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध हा क्षत्रियांशी आहे आणि अशा पद्धतीनं ही वंशावळ बनवून काशीच्या गागाभट्टाला बोलवून राज्याभिषेक करून घेतला. साथियो, हा जो संदर्भ आहे हा असं प्रूफ करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याबद्दल सर्वांनाच आदर नव्हता. भूतकाळामध्ये आपलं स्वतंत्र गमावलं, परंतु हे गमाव कसं कसं गमावलं हे सांगत असताना बाबासाहेब म्हणतात की देशातील काही विश्वासघातकी आणि बेईमानी वृत्तीच्या लोकांनी स्वातंत्र्य गमावलेलं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा परकीयांशी लढत होते तेव्हा अनेक सरदार, अनेक मंत्रिमंडळातील लोक त्याच वेळेला परकीयांच्या बाजूने लढत होते स्वराज्याच्या विरोधामध्ये. हा सुद्धा संदर्भ व्हॉल्यूम नंबर अठराच्या भाग क्रमांक तीन मध्ये आलेला आहे. साथियो, छत्रपती महार आणि अस्पृश्य समाजातील अनेक जातींचा संबंध मराठा वर्गाशी जोडणं किंबहुना हे नैसर्गिकदृष्ट्या एका रेसची लोक आहेत आणि हे भावंड आहेत या दृष्टिकोनातून मांडणी करताना बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की महार लोक ज्या पद्धतीनं जोहार हे अभिवादन करत होते तेच जोहार अभिवादन छत्रपती शिवाजी महाराज हे त्या काळामध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आणि अनेक मराठे महार लोक ज्याप्रमाणे जोहार अभिवादन करायचे, छत्रपती शिवाजी महाराज देखील जोहार अभिवादन करत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा एका पत्राचा पुरावा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि ते पत्र मालोजी घोरपडे यांना लिहिलेलं पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये शिवाजी महाराज स्वतःचे हस्ताक्षर केलेलं पत्र, त्या पत्रामध्ये जोहार हा शब्द अभिवादनासाठी वापरतात. त्या काळामध्ये सर्व मराठे छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व अस्पृश्य आणि त्यामध्ये खास करून महार लोक हे जोहार हे अभिवादन अभिवादन करत होते.
हे जे अभिवादन आहे हे पेशव्यांच्या काळामध्ये मराठ्यांनी जोहार अभिवादन सोडण्या सोडलं आणि मराठ्यांवर हेतू पुरस्कर पेशव्यांनी बंदी आणली जोहार या अभिवाद अभिवादनावर आणि त्या ठिकाणी जोहारच्या ऐवजी राम राम या अभिवादनाचा स्वीकार मराठ्यांनी केला, परंतु महारांनी जोहार हेच अभिवादन चालू ठेवलं. हा त्यांच्यातली त्यांच्यातील हा जो साम्य आहे हे सांगत असताना बाबासाहेब असं पुढे म्हणतात की जोहार हा शब्द मूलतः योद्धार या शब्दाचा अपभ्रंश आहे. योद्धार हा शब्द अतिशय विजय विजय विजयाच्या भावना निर्माण करणारा आणि प्रेरणा देणारा शब्द आहे. योद्धार या वंशाचे लोक हे पराक्रमी लोक आहे आणि यांचा संबंध सातवाहन राजांशी आणि संभवतः मौर्य साम्राज्याशी असण्याचा दावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये प्रकरण क्रमांक बारामध्ये ब्राह्मणांनी शूद्रास अधोगतीस नेले या प्रकरणामध्ये जवळजवळ चौदा पाने छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि त्यांच्या कार्यासंदर्भात समीक्षा करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वि एकदम सविस्तर असं विवेचन करताना आ, बाळाजी आवजी हे कायस्थ असताना सुद्धा त्यांनी कसा पुढाकार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासंदर्भातली माहिती बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. मोरोपंत पिंगळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला कशा पद्धतीनं विरोध केला या संदर्भानं आणि राज्याभिषेकाची इत्थंभूत माहिती बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये लिहिले. गागा भट्टाला कशा पद्धतीनं लाच देण्यात आली आणि त्याने मग काय पराक्रम केले राज्याभिषेकाच्या वेळेस या संदर्भानं सुद्धा रा बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्रपूर्वी कोण होते या बाराव्या प्रकरणामध्ये माहिती दिलेली आहे. एवढंच नव्हे तर महाराजांच्या दोन्हीही घराणे म्हणजे सातार घराणे आणि दुसरं कोल्हापूरचं घराणं या दोन्ही घराण्यांचा छळ कशा पद्धतीने करण्यात आला ह्या संदर्भाने सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी या ग्रंथामध्ये विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक रायगड या ठिकाणी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला झाला आणि गागाभट्ट या काशीच्या ब्राह्मणाला बोलावून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेक करणं हे छत्रपती शिवाजी महाराजांना राजा म्हणून घोषित होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. बऱ्याच विद्वानांचं असं म्हणणं आहे की या राज्याभिषेकाच्या वेळेस निश्चलपुरी गोसावी हे राज्याभिषेकाच्या वेळेस उपस्थित होते आणि निश्चलपुरी गोसावी राज्याभिषेक झाल्यानंतर काही तक्रार करतात आणि त्या तक्रारीमध्ये सांगतात की गागा भट्टाने केलेला हा विधी हा योग्य नाही, हा तांत्रिक पद्धतीनं करायला पाहिजे होता अशी शंका व्यक्त करतात. काही विद्वानांचं तर असंही म्हणणं आहे की निश्चलपुरी गोसावींनी ज्या काही अडचणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या म समोर बोलून दाखवल्या त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्या गागाभट्ट आल्यापासून आपल्या स्वराज्यामध्ये सर्व अशुभ आणि अघटितच घडत आहे. आणि ते पुढे असं म्हणाले की की राज्याभिषेक झाल्यानंतर काशीबाईंचा म्हणजे महाराजांच्या पत्नीचा मृत्यू झाला, नेसरीच्या युद्धामध्ये गुजर या सेनापतीचा मृत्यू झाला, रायगडावर उल्कापात झाला आणि स्थानिक देवतांचं पूजन न केल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावर हे अपशकून होत आहेत. पुढे गोसावी जे निश्चलपुरी गोसावी जे शाक्त पंथाचे गोसावी आहेत किंवा साधू आहेत ते असं म्हणाले की हे सगळं करण्यामागे किंवा हे घटित होण्यामागे गागा भट्टाचं येणं आणि गागा भट्टाच्या हातून राज्याभिषेक करणं हेच कारण आहे असं मला दिसतंय. साथियो, याच्यातून शिकण्यासारखं काय आहे की गोसावी हे वैदिक ब्राह्मणी परंपरेच्या विरोधात आहे. ही प्रामुख्यानं या ठिकाणी आपण नोंद करण्याची बाब आहे, कारण हा जो विरोध आहे हा वैचारिक विरोध आहे, हा सांस्कृतिक विरोध आहे, हा कल्चरल विरोध आहे. दयानंद सरस्वती हे त्या काळचे सर्वात मोठे ब्राह्मणी धर्माचे गुरु म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांनी आपल्या सत्यार्थ प्रकाश या ग्रंथामध्ये असं म्हटलेलं आहे की श्रमण, नाथ, गोसावी, साधू या सर्व अब्राह्मणी वै अवैदिक परंपरा आहेत आणि ह्या सर्व अवैदिक परंपरा मूलतः ह्या श्रमण संस्कृतीच्या शाखा आहेत. आणि ही श्रमण संस्कृती पुढे बौद्ध संस्कृती श्रमण संस्कृतीचा मोठा आणि प्रभावी असा वाहक जर कोणती शाखा असेल तर ती बौद्ध शाखा आहे. या बौद्ध धम्माच्या पतनानंतर बौद्ध धम्माचं तंत्रयानात रूपांतर झालं आणि वज्रयान ही शाखा डेव्हलप झाली. वज्रयान शाखेतून शाक्त धर्माचा प्रसार झाला आणि शाक्त धर्माच्या शाखेचे निश्चलपुरी गोसावी एक साधू आहेत. या निश्चलपुरी गोसावीचा गागा भट्टाला विरोध हा एक कल्चरल आणि सांस्कृतिक स्वरूपाचा विरोध आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर साथियो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला दुसरा राज्याभिषेक शाक्त पद्धतीनं केला, जो मूलतः श्रमण संस्कृतीचा प्रति प्रतिनिधित्व करणारा पंथ आहे. आणि हा दुसरा राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांनी चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तरला केलेला आहे. साथियो, या गोसावीच्या विरोधामध्ये किंवा गोसावींनी केलेला ब्राह्मणाचा विरोध आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला दुसरा राज्याभिषेक हा शाक्त पद्धतीनं, जी शाक्त परंपरा ही ही अब्राह्मणी अवैदिक श्रमण परंपरा आहे, या श्रमण परंपरेच्या माध्यमातून आपला दुसरा राज्याभिषेक करणं हे मूलतः छत्रपती शिवाजी महाराज हे गोब्राह्मण प्रतिपालक नाहीत तर ते बहुजन प्रतिपालक आहेत, याचंच साधारणपणे आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळतं. छत्रपती शिवाजी महाराज हे ज्या भवानी मातेला आपलं कुलदैवत मानत होते, मूलतः ही भवानी माता हे ही जी स्त्री पूजनाची कल्चर आहे हे सिंधुघाटी सभ्यतेचं कल्चर आहे. या सिंधुघाटी सभ्यतेच्या कल्चरमध्ये किंवा संस्कृतीमध्ये स्त्री पूजनाची ही जी परंपरा आहे हीच परंपरा बुद्धिझममध्ये आहे. आणि बुद्धिझममध्ये सुद्धा प्रज्ञापारमिता असेल, बोधिसत्व तारा असेल, या बोधिसत्व तारेला बौद्ध परंपरेमध्ये भवानी म्हटलं जातं. आजही नेपाळमध्ये तुळेजा भवानी नावाचं बौद्ध मंदिर आहे, बौद्ध विहार आहे आणि त्या तुळेजा भवानीमध्ये भवानी नावाची बौद्ध देवता आजही पूजली जाते. त्यामुळे या भवानीचा बौद्ध धर्माशी जवळचा संबंध आहे. एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अनेक पत्रांमध्ये जय भवानी असा उद्घोष करत असत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची आई भीमाई ही सुद्धा भवानीची भवानीची उपासक होती आणि भवानी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं कुलदैवत आहे. आणि ही भवानी संभवता किंवा बऱ्याच आर्किटेक्चरल आणि आर्किओलॉजिकल आधारावर सप्रमाण सिद्ध होतं की भवानी ही मूलतः प्रज्ञापारमिता किंवा प्रज्ञापारमिता किंवा बोधिसत्व तारा आहे. भवचक्रातून म्हणजे संसार चक्रातून पार करून जाणारी जी देवता आहे, भवचक्राला भेदणारी जी चक देवता आहे ती बोधिसत्व तारा आहे. राजा शहाजी यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर या विचारांचा म्हणजेच बौद्ध विचारांचा प्रभाव असल्याचा आपल्याला दिसून येईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा जिजामाता आणि छत्रपती शिवाजी महाराज हे जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले आणि या ठिकाणी त्यांना पुण्याचा परगणा हा सांभाळण्यासाठी दिला, तेव्हा शहाजी राजाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातामध्ये एक राजमुद्रा दिली आणि भगवा हा ध्वज दिला आणि त्यांना पुण्याचा परगणा सांभाळण्याची ताकीद दिली किंवा त्यांना ते सांगितलं. ही जी राजमुद्रा आहे ही राजमुद्रा खऱ्या अर्थानं बौद्ध धम्माच्या किंवा बौद्ध परंपरेच्या संस्कृतीचा एक प्रतिनिधित्व करणारी आहे, प्रतिकात्मक आहे. साथियो, ह्या ह्या राजमुद्रेमध्ये काय म्हटलेलं आहे तर प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता, प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे रोज परिवर्तित होत जाणाऱ्या आणि एके दिवशी परिपूर्ण रूप धारण करणाऱ्या चंद्राला विश्व जसं वंदन करतं त्याप्रमाणे.
खरं तर पूर्ण चंद्राला वंदन करण्याची परंपरा ब्राह्मणी परंपरा नाही. पूर्ण चंद्राला वंदन करण्याची परंपरा ही बौद्ध परंपरा आहे. पौर्णिमेचं किंवा पूर्णचंद्र ज्या दिवशी होतो तो पौर्णिमेचा दिवस बौद्ध संस्कृतीमध्ये उपोसथाचा दिवस मानला जातो आणि हा उपोसथाचा दिवस, पौर्णिमेचा दिवस बौद्ध संस्कृतीमधील पवित्र दिवस आहे. एवढंच नाही तर बौद्ध धर्मामध्ये पूर्णचंद्राला बुद्धाचं रूप मानलं जातं आणि म्हणून परंतु ह्याच्या उलट ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये किंवा ब्राह्मणी परंपरेमध्ये पूर्ण चंद्राला वंदन करण्याचा कोणताही उल्लेख तुम्हाला दिसणार नाही. पुढे असं म्हणतात, शहा सुनो शिवसय्या मुद्रा भद्राय राजते. शाह सुनो हा जो शब्द आहे, शाह हा शब्द मूलतः छत्रपती शिव शहाजी महाराज शहाजी महाराजांसाठी वापरलाय. शाह हे मूलतः बौद्ध अरबी शब्द जरी असला तरी या शब्दाचा खरा उद्गम हा बुद्धिझमच्या बॅकग्राऊंडमध्ये झालेला आहे. श चक्कवत्ती या शब्दापासून शाह हा शब्द आलेला आहे. कुशाण राजे जे बौद्ध राजे होते हे कुशाण राजे स्वतःला शाह म्हणून घ्यायचे आणि ह्या कुशाण राजांनी स्वतःला शाह ही पदवी लावून घेतली आणि म्हणून हा कोणत्याही स्वरूपामध्ये अरबी शब्द किंवा हा इतर धर्मातील शब्द नाही, तर हा बौद्ध संस्कृतीशी आपला संबंध जोडणारा शब्द आहे. संभाजी महाराज यांनी आपल्या वयाच्या सोळाव्या वर्षी बुधभूषण नावाचा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला. हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाच्या दुसऱ्या प्रकरणामध्ये राजनीती कशी करावी किंवा राजा कसा असावा या संदर्भानं विस्तृत अशी माहिती संभाजी महाराजांनी दिलेली आहे. हा ग्रंथ वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की या ग्रंथाचा बौद्ध तत्वज्ञानाशी बराचसा साधर्म्य आहे, साम्य आहे. बौद्ध तत्वज्ञानामधील दीघनिकायामध्ये राज्य कसं निर्माण होतं, राजा कसा असावा, राज्यकारभार कसा चालावा या संदर्भाने दीघनिकायामध्ये चक्रवर्ती सिंहनाद सुत्त नावाचं सुत्त आहे आणि या सुत्त ना सुत्तामध्ये चक्रवर्ती म्हणजे चक्रवर्ती राजा कसा असावा, चक्रवर्ती राजा हा धम्मराजा असावा, त्यानं नीतीनं राज्य कसं करावं, त्यानं गरिबांचं राज्य कसं निर्माण करावं, प्रत्येकाला राज्यामध्ये सुखी कसं करावं, त्याच्यामध्ये न्याय न्यायाचं कसा गुण असावा या संदर्भामध्ये चक्रवर्ती सिंहनाद सुत्तामध्ये विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. आणि चक्रवर्ती सिंहनाद सुत्तामधली दिलेली माहिती आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जो बुधभूषण हा ग्रंथ लिहिला या बुधभूषण ग्रंथामधील दुसरं प्रकरण, या प्रकरणामध्ये अनेक साम्य तुम्हाला दिसतील. बुधभूषण हा शब्द सुद्धा, बुध हा शब्द बुद्ध या शब्दाचं प्रतीक आहे. बुद्ध हा संस्कृत शब्द आहे, बुध हा खरं तर पाली वर्ड आहे, पाली शब्द आहे. आणि या बुधभूषण या ग्रंथाच्या दुसऱ्या प्रकरणामध्ये अनेक पद्धतीनं, अनेक दृष्टिकोनातून ह्या प्रकरणावर बौद्ध धम्मातील दिघनिकायामधील चक्कवत्ती सिंहनाद सुत्ताचा प्रभाव असल्याचं अनेक विद्वानांना जाणवेल. संभाजी महाराजांवर जे काही मूवी किंवा पिक्चर या ठिकाणी आलेला आहे, त्या संभाजी महाराजांच्या पिक्चरामध्ये असं दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला की गणोजी तथा कान्होजी शिर्के यांचा छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यामध्ये किंवा पकडून देण्यामध्ये मोठा हात आहे. परंतु कोणताही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या संदर्भाने तर लिखित स्वरूपाचा दस्तावेज अवेलेबल आहे. डॉक्टर सरदेसाई यांनी फ्रान्सिस मार्टिन हा जो फ्रेंच इंडियन कंपनीचा अंमलदार होता, अत्यंत महत्त्वाचा व्यक्ती होता, राज्य पूर्व प्रदेशामध्ये राज्यवाढीसाठी याने खूप मोठी काम कामगिरी केली. फ्रान्सिस मार्टिन यांनी आपल्या प्रवास वर्णनामध्ये एक गोष्ट लिहून ठेवली आणि ह्या फ्रान्सिस मार्टिनचा मृत्यू हा तीस डिसेंबर सतराशे सहा रोजी झाला. त्यानं असं लिहून ठेवलं की मार्च सोळाशे एकोणनव्वद मध्ये बातमी आली, संभाजी राजास मोगल फौजांनी पकडून नेले. राज्याच्या कित्येक ब्राह्मण सरदारांनी किंवा सल्लागारांनी राजाशी बेमानी करून मोगलास त्यांच्या मुक्कामाची वर्दी दिली. मोगल लष्कराच्या सेनानायकांनी त्या ब्राह्मण कारभाऱ्यांची ब्राह्मण कारभाऱ्यांबरोबर सूच जमवले होते. हा जो दस्तावेज आहे याच्यावरून सिद्ध होतं की फ्रान्सिस मार्टिन असं म्हणतात की छत्रपती संभाजी महाराज ज्या ठिकाणी थांबले होते त्याची गुपित माहिती मोगलांना त्यावेळेसच्या ब्राह्मण कारभाऱ्यांनी दिलेली होती आणि ह्याच्या आधारावर छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले आणि ते गणोजी किंवा कान्होजी शिर्के यांनी पकडून दिलेले नाहीत किंवा यांनी काही काम केलं छत्रपती शिवाजी महाराजांना पकडून देण्याचं, संभाजी महाराजांना पकडून देण्याचं, हे जे हे जे दाखवलं जात आहे, हा इतिहास जो खोटा इतिहास पुढे आणला जातोय, हा खोटा इतिहास सर्वांना समजला पाहिजे. साथियो, जर आपण असं म्हटलं की संभाजी महाराजांचे विरोधक जर मोगल होते, संभाजी महाराजांचे विरोधक जर मोगल होते, तर मोगलांनी संभाजी महाराजांना मारल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये मोगलाई यायला पाहिजे होती, मोगलांचं राज्य यायला पाहिजे होतं. परंतु तुम्ही पाहिलं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर किंवा खुनानंतर मोगलाई येण्याच्या ऐवजी महाराष्ट्रामध्ये पेशवाई आली कशी, हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न खरं तर पेशवे शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये पेशवे हे प्रधान होते, राज्यकारभार करणारे केवळ अधिकारी होते. अधिकारी राजा कसा काय बनला? राजा बनण्याची बनण्यासाठी मोगलांनी काय त्यांच्याबरोबर काही तह केला? काय मोगल राजा बनण्यासाठी गुपित स्वरूपाचा मोगलांबरोबर काही करार झाला आणि काय या कराराच्या माध्यमातूनच संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याची आवश्यकता आहे. इतिहास पुन्हा एकदा नव्या पद्धतीनं अध्ययन करून, नवीन संशोधन करून मांडण्याची आवश्यकता आहे. आपण इतिहासाला डोळसपणे पाहिलं पाहिजे. नवीन माहिती शोधण्याचा, संशोधन करण्याचा, नवीन दृष्टिकोनातून पाहण्याचा आपण विचार केला पाहिजे. आपण सर्व लोक ह्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वासंबंधानं अतिशय कृतज्ञतापूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं जे स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्यामध्ये गोर गरीब, शोषित, वंचित सर्वांना न्याय हक्का देण्यासाठी स्वराज्याची स्थापना केली. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्व लोक मानाचा मुजरा करूया. आपण मला ऐकलं यासाठी धन्यवाद. मी विनंती करतो, जे लोक हा व्हिडिओ पाहत आहेत, पाहिल्यानंतर तुम्हाला जर आवडला तर निश्चितपणे या या व्हिडिओला लाईक करा, त्यावर कमेंट करा आणि जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढी विनंती. धन्यवाद.